कोरेगाव नगरपंचायतीचे जलस्वच्छतेकडे दुर्लक्ष होय. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. आज कोरेगाव वार्ड क्रमांक नऊ मध्ये जंगमवाड्यात चार दिवस अतिशय दूषित पाणी येत होते, म्हणून आज दिनांक पंधरा एप्रिल रोजी पहाटे साडेपाच वाजता वॉशआउट केला असता दोन चार पक्षी बाहेर निघाले. अक्षरशः सडलेली कबुतरं व वेगवेगळे पक्षी त्या पाईपलाईनमधून बाहेर निघत होता व ही सातवी वेळ आहे पक्षी निघण्याची.
हं ती युट्यूबला आठवी वेळ आहे म्हणा.
संबंधित कर्मचारी व अधिकारी यांनी सदर टाकीकडे लक्ष घालून
जरा बोला, बायकांनी बोललं तर जात ती.
पे प्यायचं का?
हे पक्ष्याची पंख आलेली आहेत, त्यातलं असलं पाणी पिणार का आम्ही आता?
नागरिकांचे आरोग्याची हेळसांड दूर करावी, अन्यथा जंगमवाड्यातील नागरिक प्रक्षोभक असं जनआंदोलन करतील असा सुद्धा इशारा नागरिकांनी दिलाय.
दोन पक्षी आले आहेत, ते वारंवार कंप्लेंट आहे आमची. त्यामुळं नेहमी पाणी घाण असतं.
पाहुयात नागरिक काय म्हणतायत ते.
कधी कंप्लेंट केली नाही कधी ग्रामपंचायतीने. बिलारे आत्ता सकाळी बघून गेले साडेपाच वाजता, त्यांना दाखवले दोन पक्षी निघालेले.
कशाचं बघून गेलं नुसतं हेंगाड ते आधी.
बोल दादा, मला येत नाही पळत.
बोला की आता. पाण्यामध्ये अ, पक्षी सोडताय का पाणी सोडताय हेच काही कळत नाही आता.
हम्म.
ते गावलेले आहेत आता पाण्याच्या वॉलमध्ये.
अच्छा, बोळामध्ये सगळं वास मारतंय पाणी.
हा, दुर्गंधी झालेली आहे सगळी इथं.
हे काय पेपरला देणार का काय?
हं ती युट्यूबला आठवी वेळ आहे म्हणा.
हो, काय तर.
जरा बोला, बायकांनी बोललं तर जात ती.
पे प्यायचं का?
हे पक्ष्याची पंख आलेली आहेत, त्यातलं असलं पाणी पिणार का आम्ही आता? दोन पक्षी आले आहेत, ते वारंवार कंप्लेंट आहे आमची. त्यामुळं नेहमी पाणी घाण असतं. कधी कंप्लेंट केली नाही कधी ग्रामपंचायतीने. बिलारे आत्ता सकाळी बघून गेले साडेपाच वाजता, त्यांना दाखवले दोन पक्षी निघालेले.
कशाचं बघून गेलं नुसतं हेंगाड ते आधी.
बोल दादा, मला येत नाही पळत.
बोला की आता. पाण्यामध्ये अ, पक्षी सोडताय का पाणी सोडताय हेच काही कळत नाही आता.
हम्म.
ते गावलेले आहेत आता पाण्याच्या वॉलमध्ये.
अच्छा, बोळामध्ये सगळं वास मारतंय पाणी.
हा, दुर्गंधी झालेली आहे सगळी इथं.